शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडी पिकातील फुलगळ थांबवण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात, तसेच फुलगळ कशी थांबेल, तर त्या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बाजूच्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. काकडी पिकात फुलगळ होणे ही एक सामान्य समस्या असली तरी वेळीच उपाययोजना केल्यास उत्पादनात मोठी वाढ होऊ शकते. फुलगळ होण्याची मुख्य कारणे म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता, पाण्याचे अयोग्य नियोजन आणि हवामानातील बदल. ह्यामुळे बऱ्याच पिकात तसेच काकडी पिकात फुलगळ पाहावयास मिळते. फुलगळ थांबवण्यासाठी तुम्ही खालीलप्रमाणे उपाययोजना करून आपण काकडी पिकातील फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला मदत होईल. एक. संजीवकांचा वापर, ग्रोथ रेग्युलेटर्स. फुलांची संख्या वाढवण्यासाठी आणि गळ रोखण्यासाठी खालीलपैकी एक ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी करणे फायदेशीर ठरते. एक. प्लॅनोफिक्स पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यामुळे फुलांची गळ थांबते. दोन. Gibberellic acid G A three Phulora अवस्थेत योग्य प्रमाणात वापरल्यास मादी फुलांचे प्रमाण वाढते. प्रमाण दोन ग्राम दोनशे लिटर पाणी. दोन. सूक्ष्म अन्नद्रव्यांचे नियोजन, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट. एक. बोरॉन. काकडीत परागीकरण नीट होण्यासाठी बोरॉन अत्यंत आवश्यक आहे. वीस ग्रॅम बोरॉन प्रति वीस लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास फुलगळ कमी होते. दोन. कॅल्शियम. पिकाला ताकद देण्यासाठी कॅल्शियम नायट्रेटचा वापर करावा. एकरी साधारणतः पाच किलो प्रति एकर वापर करावा. तीन. पाण्याचे नियोजन. फुलधारणा सुरू असताना पिकाला पाण्याचा ताण देऊ नका किंवा अतिपाणीही देऊ नका. मातीत सतत ओलावा टिकून राहील याची काळजी घ्या, कारण अचानक पडलेला पाण्याचा ताण फुलांना गळण्यास भाग पाडतो. चार. परागीकरण वाढवा, पॉलिनेशन. काकडीत परागीकरण मधमाशांमार्फत होते. जर तुम्ही जास्त तीव्र कीटकनाशके फवारली तर मधमाशा येत नाहीत आणि फळधारणा होत नाही. फुलोरा काळात शक्यतो सकाळी दहाच्या आधी किंवा संध्याकाळी उशिरा फवारणी करावी. मधमाशांना आकर्षित करण्यासाठी एकरी दोन ते तीन ठिकाणी गुळाच्या पाण्याचे द्रावण किंवा मधाचे पाणी ठेवावे. पाच. रोग व कीड नियंत्रण. करपा किंवा भुरी रोगामुळे वेल अशक्त होतो आणि फुलगळ होते. यासाठी एम पंचेचाळीस प्रमाण दोन ग्राम किंवा कार्बेंडाझिम एक ग्राम प्रति लिटर यांची योग्य वेळी फवारणी करा. रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यास ॲमिस्टार टॉप एक मिली किंवा झॅम्प्रो दीड ते दोन मिली प्रति लिटर ह्या बुरशीनाशकांचा वापर करावा. तसेच पोटॅशियम बायकार्बोनेट दोन ग्राम प्रति लिटरचा वापर केल्यास भुरी नियंत्रण चांगले मिळते. सहा. रसशोषक कीड नियंत्रण. जर आपल्या काकडी पिकात रसशोषक कीड, पांढरी माशी, थ्रिप्स किंवा तुडतुडे यांचा प्रादुर्भाव वाढला असेल तरी देखील गळ ही पाहावयास मिळू शकते. तर आपण योग्य त्या कीटकनाशकांची, जसे ग्रासिया, सिमोडिस, शिनवा किंवा एक्सपोनन्स यांसारख्या कीटकनाशकांचा वापर करावा. प्रमाण घेताना कंपनी लेबल सल्ल्यानुसारच वापर करावा. महत्त्वाची टीप: कोणतीही फवारणी करताना जमीन ओली असावी आणि हवा शांत असावी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडी पिकातील फुलगळ थांबवण्यासाठीच्या उपाययोजना आपण बघितल्या. तर माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.